नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार 200ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार 200ची तेजी. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार आहे 200ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार आहे 200ची तेजी. पण 15 एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार आहे 200ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि असं काय घडणार आहे 15 एप्रिल नंतर की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये 15 एप्रिल नंतर कापसाच्या बाजारभावात येणार आहे 200ची तेजी. चला बघूया. सध्याच्या कंडिशनला आपण बघू शकतात गेल्या 15 दिवसापासून जागतिक बाजारात कापसाचा भाव दबावात होता, पण नवीन अहवालानुसार जागतिक बाजारात आता कापसाच्या बाजारभावामध्ये तेजी यायला लागली आहे आणि या तेजीचा फायदा कुठेतरी देशांतर्गत कापसाच्या बाजारभावाला या ठिकाणी मिळू शकतो.
याचा जर विचार केला तर लक्षात घ्या, देशामध्ये एक तर देशातल्या आणि विदेशातल्या कापसाच्या बाजारभावामध्ये 1,500 ते 2,000 रुपये प्रति क्विंटलचा फरक आहे. जागतिक कापूस बाजारभाव वाढायला लागले की देशात सुद्धा कापूस बाजारभाव वाढणार, शिवाय देशातून निर्यात कापसाची वाढणार. पण देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा कमी आहे, त्यामुळे 15 एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कापसाच्या बाजारभावात आपल्याला 200 रुपयाची तेजी दिसू शकते. या तेजीमध्ये कापसाचा बाजारभाव 15 एप्रिल नंतर जर आपल्याला 8,000 पर्यंत जाताना दिसला तर काही आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. मग कापूस विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांसाठी माझा सल्ला आहे की 7,700 ते 8,000च्या भावामध्ये कापूस मिळाला तर इथं 50% कापूस विक्री करा, बाकी 50% कापूस तिथून येणाऱ्या तेजीमध्ये आपल्या आर्थिक गरजेनुसार विका. पण कापसात भविष्यात प्रचंड तेजी येईल याची सध्या तरी शाश्वती दिसत नाही, म्हणून टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव काय राहणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.